हॅलो, नमस्कार मंडळी, माझ्या सुखदसंकेत ह्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आहे शुक्रवार, आमच्या इथे खंडाळ्याचा बाजार असतो. तर आम्ही दोघं जाऊन आलो बाजारामध्ये. तर म्हटलं जरा बाजारचा व्हेजिटेबल हॉल इथला तुम्हाला दाखवावा. तर इथं आम्ही भोपळा घेतला आहे. हा पूर्ण जवळपास 1.75 किलोचा भोपळा त्यांनी मला 50 रुपयांनी दिला. त्यानंतर हे वाट्यावरती घेतलेले आहेत ह्या भाज्या सगळ्या. मिरची 10 रुपयाची. टोमॅटो आज आमच्याकडे 30ने होते, 30 रुपये किलोने. तुमच्याकडे कसे मिळतात ते मला नक्की कमेंट्स करून सांगा, किती म्हणजे दर काय चालू आहे. आलं मी पाव किलो घेतलं आहे, लिंब मी 20ची घेतले आहेत, कढीपत्ता हा फ्रीमध्येच आहे. तर ह्या 10च्या मिरच्या भरण्याच्या म्हणजे बटाटा भरून ह्याची रेसिपी मी लवकरच तुम्हाला दाखवीन. तर मिरची वड्याच्या ह्या ह्या आहेत. नंतर ह्या काकड्या आहेत 20 रुपयाच्या. तर हे इथे बघू शकता स्वीट कॉर्न आहेत, हे मी 10 रुपयाने एक म्हणजे 50चे 5 घेतलेत. त्यानंतर ही 20ची गाजरं आहेत, वाट्यावरती घेतलेली आहे मंडळी भाजी ही सगळी. त्यानंतर ही वांगी पण वाट्यावरतीच घेतलेली आहे. ही शिमला 20ची आहेत. ही तोंडली 10ची घेतली मी. त्यानंतर आज लसूण घेतला बाजारामध्ये. आज लसूण हा 160 रुपये किलो आहे. मी अर्धा किलो घेतला, पाकळ्या मोठ्या होत्यात म्हणून. इथे बघू शकता. त्यानंतर कोथिंबीर 30 रुपये जुडी. आता पावसातून कोथिंबीर महागच मिळेल, पण सुकी होती त्यामुळे मी एक जुडी घेतली, टिफिनला लागतं वरून गार्निशिंग करायला. त्यानंतर बटाटे 100चे हे मला मिळाले 3 किलो सांगितले, पण बटाटे चांगले आहेत, मोठे पण आणि क्लिअर आहेत, म्हणजे डाग वगैरे जास्त म्हणजे असे खराब नाही आहेत. त्यानंतर आता वटपौर्णिमा येते म्हटल्यावरती इथे मी आज तो दुकानात बसलेलं मांडलेलं होतं, तर मी ते करंडाफणी माझ्यासाठी आणि माझ्या मैत्रिणीसाठी घेतले 10 रुपये म्हणजे 20 रुपयाच्या 2. त्यानंतर इथे आज बाजारात मी ट्राय केलं आहे फर्स्ट टाईम किराणा. तर शेंगदाणे घेतलेत मी पाव किलो आणि सोयाबीन घेतला आहे आणि हे फरसाण आहे. तर म्हणजे बाजारामध्येच घेतले, पण हे छान असतं. म्हणजे मी आता इथं आल्यापासून घेते, फरसाणचा रिपोर्ट चांगला आहे ह्या. काही लोक बाजारचं म्हणून घेत नाहीत, पण तुम्हाला सांगते हे बाजारवाले कायम बसतात ते दादा, तर त्यामुळे काही कंप्लेंट असेल तर परत घेऊ असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि ते नेहमी बाजारात बसलेले, म्हणजे हा एकच बाजार नाही तर ते पूर्ण जिल्ह्यातले बाजार करत असतात. इथे मी हे 20 रुपयाचे चुरमुरे घेतलेत, हे 60 रुपये अर्धा किलो फरसाण आहे. त्यानंतर इथे आपला हा बाजार आणि इथं हे बटर घेतलेले आहेत. हे बटर पण छान मिळतात, त्याच दादांकडे घेतलेले आहेत. हे बटराचं 30 रुपयाचं पाकिट आहे.